हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आज ज्यांच्या हस्ते हा कार्यक्रम संपन्न होतोय ते या देशाचे लोकप्रिय आणि अखिल विश्वातील सर्वाधिक लोकप्रिय नेते माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, मंचावर उपस्थित असलेले maharashtra चे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी, आमचे धडाडीचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, पुण्याचे लोकप्रिय खासदार आणि केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधरजी मोहोळ, ज्येष्ठ नेते छगनरावजी भुजबळ, नीलमताई गोरे, चंद्रकांत दादा पाटील, उदयजी सामंत, मेधाताई कुलकर्णी, श्रीरंगप्पा बारणे, माधुरीताई मिसाळ, भीमराव अण्णा तापकीर, सिद्धार्थ शिरोळे, उमाताई खापरे, सुनील कांबळे, योगेश टिळेकर, जगदीश मुळीक, अविनाशजी ठाकरे, श्री पलकुंडवारजी, सुहास दिवसेजी, श्रवण हार्डीकरजी, शेखर सिंगजी, योगेश मसेजी, राजेंद्र भोसलेजी, संतोष पाटीलजी, मंचावरील सर्व मान्यवर आणि या ठिकाणी उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, आजचा दिवस अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे, कारण वारसा आणि विकास या दोन्ही गोष्टींचा संगम करणारा आजचा हा आपला कार्यक्रम आहे. जेव्हा मी वारसा म्हणतो त्यावेळेस या maharashtra ला क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी जो वारसा दिला तो वारसा पुढे नेणारा हा कार्यक्रम आहे. कारण ज्या भिडेवाड्यामध्ये पहिली मुलींची शाळा त्या ठिकाणी सुरू झाली आणि आपल्याला माहिती आहे अनेक लोक त्या काळामध्ये दुस्वास करत होते, विरोध करत होते, शेणाचे गोळे विष्ठा फेकत होते, दगडधोंडे फेकत होते, पण सावित्रीबाई मागे हटल्या नाही आणि भक्कमपणे क्रांती सूर्य महात्मा ज्योतिराव फुले त्यांच्या पाठीशी उभे होते आणि ती शाळा सुरू झाली आणि त्या एका शाळेनं आमच्या महिलांकरता, मुलींकरता शिक्षणाची दारं उघडी केली. आणि म्हणून हा जो शिक्षणाचा वारसा, हा जो एक समाज सुधारणेचा वारसा आपल्याला मिळाला, त्या वारसाची आठवण करून देणारं स्मारक हे भिडेवाड्यामध्ये करण्याकरता आजचा हा कार्यक्रम या ठिकाणी आपण आयोजित केला आहे. खरं म्हणजे भुजबळ साहेबांनी सगळाच इतिहास सांगितला, कशा प्रकारे मोठ्या प्रमाणात वर्षानुवर्ष या ठिकाणी भिडेवाडा मिळाला पाहिजे म्हणून वेगवेगळी लढाई चालू होती. आणि मला या गोष्टीचा आनंद आहे की भुजबळ साहेब, मुख्यमंत्री महोदय, आम्ही सगळे या लढाईमध्ये आलो. समता परिषद असेल, आमचा माळी महासंघ असेल, सगळ्या लोकांनी मिळून आपण प्रयत्न सुरू केले आणि अतिशय कमी कालावधीमध्ये हायकोर्टातही आपण जिंकलो, सुप्रीम कोर्टातही जिंकलो आणि आज अत्यंत सुंदर अशा प्रकारचं हे स्मारक जे पुढचे 100, 200, 500 वर्ष आपल्या सर्वांना प्रेरणा देत राहील अशा प्रकारचं स्मारक या ठिकाणी सुरू होत आहे. आणि म्हणून मी खरखर आपल्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. खरं म्हणजे आपल्याला माहिती आहे की पुणे ही समाज सुधारकांची भूमी आहे. या समाज सुधारकांच्या यादीमध्ये अग्रभागी ज्यांचं नाव असेल असे महात्मा ज्योतिराव फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचं स्मारक किंवा यांच्या कार्याचं स्मारक हे होणं हे आपल्या सगळ्यांकरता एक अत्यंत महत्वाची गोष्ट आहे. जसा वारसाचा कार्यक्रम आहे तसा विकासाचा देखील कार्यक्रम आहे. स्वारगेट ते कात्रज पायाभरणी आहे, डिस्ट्रिक्ट कोर्ट ते स्वारगेट त्या ठिकाणी त्याचा आपण सुरुवात करतोय. बिडकीन औद्योगिक नोडचं आपण त्या ठिकाणी उद्घाटन करतोय, सोलापूर विमानतळाचं उद्घाटन करतोय. खरं म्हणजे पुणे मेट्रो अजितदादांनी सांगितलंय खरं आहे. परवा उद्घाटनाचा कार्यक्रम काय पोस्टपोन झाला तर काही लोक असे छात्या बडवत होते ज्यांनी एक पिलर देखील आपल्या जीवनात लावला नाही, ते छात्या बडवण्यात पुढे होते. अरे काहीतरी करून दाखवा आणि त्याच्यानंतर छात्या बडवा. या ठिकाणी पुणे मेट्रोचं काम हे निश्चितपणे 2014 साली आपलं सरकार आल्यानंतर या कामाला गती मिळाली, ते काम आपण सुरू केलं. महामेट्रो ही कंपनीच आपण पुणे मेट्रो करता स्थापन केली आणि अत्यंत वेगानं हे काम त्या ठिकाणी पूर्ण केलं. खरं म्हणजे पुणे मेट्रोचा जो पहिला टप्पा आहे हा देशामध्ये सर्वाधिक वेगानं काम पूर्ण करणारा टप्पा आहे, ज्याची सुरुवात आपण केली. त्यासोबत ज्याचा उल्लेख दादांनी केला की टाटाच्या माध्यमातनं जी आपण मेट्रो त्या ठिकाणी करतो आहोत, त्या मेट्रोमध्ये देखील शिवाजीनगर पासनं जी मेट्रो आहे हिंजवडीपर्यंत, ती मेट्रो ही देशातली पहिली PPP मोडची मेट्रो आहे. त्यामुळे सगळ्या प्रकारचे प्रयोग करून पुण्याच्या ट्रॅफिकला त्या ठिकाणी मॅनेज करण्याकरता अतिशय महत्वाचं काम हे या ठिकाणी झालंय. आणि चंद्रकांत दादा असतील, अजित दादा असतील, यांनी पालकमंत्री म्हणून या मेट्रोमध्ये ज्या अडचणी होत्या त्या अडचणी दूर केल्या आणि मला असं वाटतं त्यामुळे अतिशय वेगानं हे काम चाललेलं आहे. आता काही लोक म्हणतात स्वारगेटचं स्टेशन आम्हाला अर्धच वाटतं, ते पूर्णच झालं नाही. खरं म्हणजे स्वारगेटचं जे स्टेशन आहे हे मल्टी मॉडेल स्टेशन म्हणून आपण डेव्हलप करतोय. देशातलं मल्टी मॉडेलचं मेट्रोचं हे पहिलं स्टेशन असणार आहे, ज्या ठिकाणी सगळ्या प्रकारच्या ट्रान्सपोर्टेशनच्या मोडचं इंटिग्रेशन होणार आहे, त्या ठिकाणी मॉल होणार आहे. हे स्टेशन झाल्यानंतर मी निश्चितपणे सांगतो, लोक मेट्रोनी जाण्याकरता आणि स्टेशन पाहण्याकरता येतील अशा प्रकारचं डिझाईन या स्टेशनचं देखील या ठिकाणी आपण बनवलेलं आहे. आणि मला विश्वास आहे की हे जे पुढचे टप्पे आहेत, वनाज ते चांदणी चौक असेल, वाघोलीपर्यंत, हे सगळे मेट्रोचे टप्पे आपण केल्यानंतर पुण्यामध्ये मेट्रोचं असं इंटिग्रेशन होत आहे की पुण्याच्या कुठल्याही कोपऱ्यापासून कुठल्याही कोपऱ्यापर्यंत केवळ आणि केवळ मेट्रोनी प्रवास करता येईल अशा प्रकारचं इंटिग्रेशन हे पुण्याच्या मेट्रोचं निश्चितपणे आपण केलेलं आहे. त्यामुळे मला असं वाटतं की एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट आज या निमित्ताने या ठिकाणी होताना आपल्याला पाहायला मिळते. दुसरा, मराठवाड्याकरता देखील अतिशय ऐतिहासिक असा हा कार्यक्रम आहे की ज्या ठिकाणी मागच्या काळामध्ये ऑरिक स्मार्ट सिटीचं 2018 साली आपण पहिलं उद्घाटन केलं, देशातली पहिली स्मार्ट सिटी औद्योगिक, त्याचं उद्घाटन झालं. आता दुसरा टप्पा जो आहे शेंद्रा आणि बिडकीन औद्योगिक शहरं, या शहरांची जी निर्मिती आहे त्याचं काम, त्याचं उद्घाटन माननीय प्रधानमंत्री महोदयांच्या हस्ते होत आहे. हे प्रधानमंत्र्यांचं विजन आहे आणि या विजनमुळे आज आपल्या देशामध्ये किंवा आपल्या maharashtra मध्ये आपलं जे काही या ठिकाणी मॅन्युफॅक्चरिंगचं इंजिन आहे ते पुणे जिल्हा आहे, पण आता दुसरं मॅन्युफॅक्चरिंगचं इंजिन हे संभाजीनगर त्या ठिकाणी तयार होत आहे. शेंद्रा आणि बिडकीनमध्ये ज्या प्रकारे आता ॲथर असेल, पिरामल फार्मा असेल, कॉस्मॉस फिल्म्स असेल, टोयोटा किर्लोस्कर असेल, या ठिकाणी JSW असेल, इतक्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या गुंतवणूक या येताना आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि जवळजवळ या माध्यमातनं हजारो लोकांना रोजगार मिळणार आहे, ही व्यवस्था देखील या माध्यमातून आपण केलेली आहे. सोलापूरमध्ये मला अतिशय आनंद आहे की सोलापूरच्या नवीन एअरपोर्टचं देखील उद्घाटन होत आहे. खरं म्हणजे माननीय मोदीजींनी या देशाच्या एव्हिएशन सेक्टरमध्ये जे परिवर्तन करून दाखवलं ते अभूतपूर्व अशा प्रकारचं परिवर्तन आहे. आणि सोलापूरच्या त्या एअरपोर्टमध्ये काय काय अडचणी होत्या या खरं म्हणजे दादांनी सांगितल्या. आपल्याला कोर्टापर्यंत, सुप्रीम कोर्टापर्यंत जाऊन त्या अडचणी आपण दूर केल्या. सोलापूरकरांना त्यांचं एअरपोर्ट मिळत आहे आणि भारताचे नागरी उड्डयन राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी सांगितलेलं आहे की नुसतं एअरपोर्ट नाही तर लवकरच सोलापूरला विमान सेवा देखील सुरू होणार आहे. ती विमान सेवा सुरू करण्याची व्यवस्था देखील झालेली आहे. कारण काल जसं उद्घाटनाचं या ठिकाणी घोषणा झाली तसे काही लोकांच्या पोटात दुखू लागलं आणि त्यांनी सोलापूरला पत्रकार परिषद घेऊन सांगितलं की उद्घाटन तर करताय पण विमान येणार कधी? काळजी करू नका, विमानतळही केलाय, विमानही येणार आहे, विमान सेवाही त्या ठिकाणी सुरू होणार आहे आणि सोलापूरची कनेक्टिव्हिटी हळूहळू संपूर्ण भारतामध्ये त्या ठिकाणी करण्याचं काम हे आपण करतोय. आणि म्हणून मी जास्त वेळ घेणार नाही, माननीय मुख्यमंत्र्यांचं भाषण देखील आपल्याला ऐकायचं आहे, पण एकच गोष्ट सांगतो, पुण्यासारखं शहर जे एक प्रकारे आमचं आर्थिक मॅग्नेट आहे, ही सांस्कृतिक राजधानी तर आहेच, ही टेक्नॉलॉजीची राजधानी आहे आणि एक आर्थिक मॅग्नेट आहे. आणि म्हणून काल परवा माननीय गडकरी साहेबांच्या नेतृत्वात देखील आपण काही कार्यक्रम या ठिकाणी घेतले. 1 लाख कोटी रुपयाची कामं हे पुणे आणि आसपास आपण या ठिकाणी करतो. मी आपल्याला सांगतो, 5 वर्ष थोडी कळ आपण जर काढली, 4-4.5 वर्ष, तर ही सगळी कामं पूर्ण झाल्यानंतर या maharashtraमध्ये सगळ्यात नियंत्रित ट्रॅफिक जर कुठला असेल, सगळ्यात लोकांना ट्रॅव्हलिंगची सोय जर कुठे असेल तर ती या पुण्यामध्ये राहणार आहे. हे महायुतीच्या सरकारनं आणि मोदीजींच्या सरकारनं करून दाखवलं आहे. मी पुन्हा एकदा आजच्या कार्यक्रमाबद्दल आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra, जय ज्योती, जय क्रांती.
राज्याचे
Zee 24 Taas.